एवढा मेकअप असल्यानंतर स्किनमध्ये तरी कुठेतरी तो जाऊन बसतोच. तो क्लिन्झिंग करणं आणि त्याला थोडं मॉइश्चराईज मॉइश्चराईज करणं सतत वारंवार आणि सगळ्यात जास्त सनपासनं प्रोटेक्ट करणं, या दोन गोष्टी बेसिक आहे. घरी उटणं जे आपण तयार करतो ते मी लावायचे तर एकदम स्किन ग्लो करायला लागली होती माझी.
हाय हॅलो मंडळी, मी कोमल पाटील आणि लोकमत सखीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपल्यासोबत आहे लक्ष्मी निवास या सिरियलमधली मोठी सून वीणा म्हणजेच मीनाक्षी राठोड.
येस.
तर अ, तुझ्यासोबत आम्हाला खूप गप्पा मारायच्या आहेत तुझ्या beauty सिक्रेटबद्दल, तुझ्या स्किन केअरबद्दल आम्हाला जाणून घ्यायचं आहे, आपल्या सखींना अर्थात जाणून घ्यायचं आहे.
हो. येस.
तर सगळ्यात पहिला प्रश्न मी तुला विचारणार आहे, स्वय सिरियलमध्ये स्वयंपाकघरात ना कायम तू रमलेली असते, तर तू तशीच पर्सनल लाईफमध्ये सुद्धा आहेस का?
येस, पर्सनल लाईफमध्ये पण मी तशीच आहे. कारण हल्ली तर अजून ॲड ऑन झालंय याराचा टिफिन, मग त्यात दोन टिफिन, कारण ती डे केअरला पण जाते. सो सकाळ माझी खूप घाई गडबडीची असते. मग तिचं काय नवीन बनवायचं आहे, आज कुठला पराठा, आज काय व्हेजीस, सगळं सगळं त्यात डोकं असतं माझं. बाकी मावशी असतातच कैलाससाठी आणि आमच्या टिफिनसाठी, पण तिच्यासाठी तरी म्हणून सकाळी रोज स्पेशल किचनमध्ये उभं राहावंच लागतं.
हां. म्हणजे आपल्या सखींना तू एक अशी टिप देशील का? कारण की लाईफ पूर्ण चेंज झाली आहे आधीपासून ते आतापर्यंत, प्लस त्यात म्हणजे इथे सुद्धा सगळं मॅनेज करणं कसं हो कसं मॅनेज होतं तुझ्याकडून?
येस. थोडं टफ आहे, पण आता कसं मी यूज टू झाली आहे. पण ज्या न्यू मॉम्स आहेत त्यांच्यासाठी डेफिनेटली डिफिकल्ट आहे. जरी आपण म्हटलो बा सोबतीला मदतीला मावशा असतात, पण तरीही स्वतः वैयक्तिक लक्ष घालावंच लागतं. पण मॅनेजेबल पण आहे. अगदीच हे सगळं कठीण आहे आणि मग सोडून द्यायचं असंही नाहीये. मॅनेज होतं, थोडा कठीण असतं बाकी, पण होतंय, हल्ली होतंय. तिला डे केअरला सोडल्यानंतर मला दिवस तसा मिळतो, मग संध्याकाळचा मी दोघं मॅनेज करतो. माझं लवकर पॅकअप झालं तर मी जाते घरी, अदरवाईज मग कैलासच्या मीटिंग्स वगैरे संपल्या तर तो येतो मग घरी.
हं.
सो आता ते तसं रुळलोय आम्ही आई बाबा म्हणून.
<chuckles> बरं, या सगळ्या वेळातून तू स्वतःकडे कशी लक्ष देतेस?
<laughs> खरं तर हल्ली खूप कमी लक्ष देते मी स्वतःकडे, कारण की इतकी धावपळ असते, पण त्यातल्या त्यात रोज एवढा तेरा चौदा तास मेकअप असतो स्किनला, तर थोडी तरी काळजी घ्यावीच लागते. सो बेसिक बेसिक रुटीन मी फॉलो करते. खूप असं काही ग्लो यावा म्हणून वगैरे नाही, पण किमान त्वचेची काळजी राखल्या जावी एवढी तरी काळजी घेते मी.
हं.
येस.
बरं, मला एक अ, तुझ्याकडून आपल्या सखींना एक प्रो टिप देशील का? की कारण पूर्ण वेळ तुमच्या चोवीस चोवीस तास अ, स्किनवर मेकअप असतो, तर तो रिमूव्ह करताना किंवा तो निघावा यासाठी तू काही काळजी घेतेस का?
हम्म.
अर्थात ती घेणं तितकं गरजेचं आहे.
येस, हो, गरजेचंच आहे. कारण एवढा मेकअप असल्यानंतर स्किनमध्ये तरी कुठेतरी तो जाऊन बसतोच. तो क्लिन्झिंग करणं आणि त्याला थोडं मॉइश्चराईज मॉइश्चराईज करणं सतत वारंवार आणि सगळ्यात जास्त सनपासनं प्रोटेक्ट करणं, या दोन गोष्टी बेसिक आहे.
हं.
स्वतःच्या स्किनला मॉइश्चराईज करा आणि त्याला सनपासनं प्रोटेक्ट करा. सो सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर हे मस्ट मस्ट आहे. बाकी सीरम, बाकी सगळ्या गोष्टी ॲड ऑन तर तुम्ही बघतात सगळीकडे हल्ली.
सगळेच अवेअर आहेत स्किनच्या हेल्थबद्दल. सो ते तर तुम्ही मग करूच शकता, पण बेसिक या दोन गोष्टी आहेत.
तर अशी एक प्रो टिप आपल्याला मिळालेली आहे. तर अ, बऱ्याच गोष्टी तू सांगितल्या, पण पारंपरिक आपण आजीचे नुसके बऱ्याचदा वापरत असतो.
येस.
तर असा कुठला तू नुसका आहे का की घरगुती उपाय तू तो कायम वापरत असतेस?
येस, खरं तर तेच मला वाटतं मी त्यात बिलीव्ह करते बऱ्यापैकी. मला थोडा कमी वेळ मिळतो हे सगळं करायला, पण मसूर डाळीचं बारीक पीठ म्हणजे ज्याला वस्त्रगाळ म्हणतो आपण ते, म्हणजे घरी उटणं जे आपण तयार करतो त्यात मला खूप मी अनुभव घेतलेला आहे.
हं, हं.
म्हणजे प्रेग्नन्सीत तर खूपच जास्त ते मी लावायचे तर एकदम स्किन ग्लो करायला लागली होती माझी. हल्ली वेळ मिळत नाही, पण तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही नक्की करा ट्राय करा. मसूर डाळीचं पीठ, तांदळाचं पीठ आणि त्याचं त्यापासून तुम्ही उटणं तयार करून त्याचं छान स्क्रब आणि फेस वॉश करू शकता.
येस, नक्कीच. आता अगदीच अ, काही दिवसांवर खूप फेस्टिव्ह सीझन सुरू होतोय, तर त्यासाठी अशी काही वेगळी तयारी असते का की स- ग- गणेशोत्सव वगैरे सगळ्या सणांची सुरुवात होते, तर त्याच्या आधी काही तयारी असते का?
येस. हम्म. येस. हो, असते ना. आपल्याला छान छान आता सेल्स असतात या काळात, पावसाळ्यात मान्सून सेल खूप असतात, तर तुम्ही दागिन्यांची खरेदी करू शकता, चपलांची खरेदी करू शकता. एथनिक वेअरवर कधी कधी आपल्याला छान लॉटरी लागते ऑनलाईन किंवा स्टोअरमध्ये जाऊन. सो अशा ही माझी टिप आहे, मी मोस्टली असं करते. अदरवाईजही मी शॉपिंग करते, पण सेलमध्ये थोड्या या छोट्या छोट्या गोष्टी मी ऑफरमध्ये घेत असते. सो ही खास टिप आहे माझ्याकडनं. <laughs> Yes.
Thank you.